आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाने चार स्तंभ ठरवले आहेत. नितीन गडकरी तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे विधानसभेचं नेतृत्व करणार आहेत. शिवाय चंद्रशेखर बावनकुळे तसेच रावसाहेब दानवे यांच्यावर देखील मोठी जबाबदारी टाकण्यात आलेली आहे. नितीन गडकरी हे विशेष प्रचारक असणार आहेत. वीस स्टार प्रचारकांची व्यवस्थापन समिती जाहीर केली जाणार आहे. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाचे चार स्तंभ ठरले आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, विधानसभेसाठी भाजपाने आपली रणनीती आखायला सुरुवात केलेली आहे. चार स्तंभ ठरवले आहेत. यांच्या या, या चार स्तंभांची नावं देखील समोर आलेली आहेत. अधिकची माहिती. काही तांत्रिक कारणामुळे शुभम यांचा संपर्क तुटलेला आहे. मात्र विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाने चार स्तंभ ठरवलेले आहेत. यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे, रावसाहेब दानवे तसेच नितीन गडकरी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नावं समोर येत आहेत. त्यांच्यावरती जबाबदारी टाकण्यात आलेली आहे आणि नती-, नितीन गडकरी हे विशेष प्रचारक असणार आहेत.